Hello friends, M P S C RURAL idea या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मी प्रकाश. तुम्ही जर अजून या चॅनलवर नवीन असेल मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या तो तुम्हाला त्याची माहिती मिळेल. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांना जरूर शेअर करा आणि नवीन नवीन माहिती आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा. चला तर आज एक शासन निर्णय आलेला आहे. काय शासन निर्णय आलेला आहे, महत्त्वाचा शासन निर्णय आहे, ते बघणार आहोत. तर चला मित्रांनो, सुरू करूया आपल्या आजच्या शासन निर्णयाला. बघा, याचं टायटल दिलेलं आहे, दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरती जाहिरात किंवा अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबत. कशाशी संबंधित ही मित्रांनो ही जाहिरात? तर जुनी ओल्ड पेन्शन योजना आहे ना, जुनी पेन्शन योजना, त्याच्याशी संबंधित हा जी आर आहे. वित्त मंत्रालयाचा जी आर आहे, दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा जी आर आहे. संदर्भ पत्र क्रमांक दिलेले आहे, इथे प्रस्तावना दिलेली आहे. म्हणजे हा जी आर काढण्याच्या अगोदर काय काय घटना घडल्या ह्या प्रस्तावनेमध्ये त्यांनी लिहिलेले आहे आणि आताच त्यावर शासन निर्णय काढलेला आहे, तो आपण शासन निर्णय वाचूया. तर काय म्हटलं आहे, एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरती जाहिरात ऑब्लिक अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक एक अकरा दोन हजार पूर्वी रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतनाचे अंश राशीकरण एकोणीसशे चौऱ्याऐंशी व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी व अनुषंगिक नियमाच्या तरतुदी लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय म्हणजेच ओ टी पी देण्यात येत आहेत. म्हणजेच काय मित्रांनो, काय सांगितलं याच्यामध्ये, एक अकरा दोन हजार पूर्वी जर कुठली जाहिरात आलेली असेल किंवा त्याची जाहिरातीची सूच सूचना निर्गमित झालेली होती, म्हणजे जी सूचना आलेली होती आणि त्या आल्यानंतर ज्यांची परीक्षा झाली, ते परीक्षेत विद्यार्थी पास झाले, परंतु त्यांची नियुक्ती कधी झाली, दिनांक एक अकरा दोन हजार पाच किंवा ह्या तारखेनंतर रुजू झाले कामावर, त्यांच्यासाठी हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. दुस संबंधित राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी जुनी निवृत्ती वेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा सदर पर्याय हा सदर शासन निर्णय निर्गमित केल्याच्या दिनांकापासून सहा महिन्यांच्या कालावधीत देणे बंधनकारक राहील. हा पर्याय तुम्हाला जुनी योजना पाहिजे की नवीन पेन्शन योजना पाहिजे, सहा महिन्याच्या आत द्यायचं आहे लिहून. जे राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी या सहा महिन्यांच्या कालावधीत जुनी निवृत्ती योजना योजना लागू करण्याचा पर्याय देणार नाहीत त्यांना राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली म्हणजेच एन पी एस लागू राहील. म्हणजे तुम्हाला लिहून द्यायचंच आहे सहा महिन्याच्या आत, जर दिलं नाही तुम्हाला जुनी पेन्शन योजना लागू होणार नाही, तुम्हाला ती जात नवीन पेन्शन योजना आहे तीच लागू होईल. तीन नंबरवर जुनी निवृत्ती वेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय संबंधित राज्य शासकीय अधिकारी ऑब्लिक कर्मचारी यांनी त्यांच्या नियुक्ती प्राधिकाऱ्याकडे सादर करावा. सदर शासन निर्णयातील तरतुदीनुसार संबंधित राज्य शासकीय अधिकारी ऑब्लिक कर्मचारी हा जुनी निवृत्ती वेतन व अनुषंगिक नियम लागू होण्यास पात्र झाल्यास तशा पद्धतीचे कार्यालयीन ज्ञापन संबंधित नियुक्ती प्राधिकाऱ्याने पर्याप्त झाल्याच्या दिनांकापासून दोन महिन्यांच्या आत निर्गमित करावे. तसेच संबंधित राज्य शासकीय अधिकारी ऑब्लिक कर्मचारी यांचे राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली म्हणजे एन पी एसमधील खाते नियुक्ती प्राधिकाऱ्याने तात्काळ बंद करावे. हे आहे हा जो पॅरेग्राफ आहे तो इस्टॅब्लिश डिपार्टमेंटशी संबंधित आहे. म्हणजे तुम्ही ज्या कार्यालयात कामाला आहात त्या कार्यालयाने काय करावे ते लिहिलेलं आहे. आता चार नंबरमध्ये काय लिहिलेलं आहे, जे राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी जुनी निवृत्ती वेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय निवडतील त्यांचे भविष्य निर्वाह निधीचे खाते उघडण्यात यावे व सदर खात्याचे राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली म्हणजेच एन पी एसच्या खात्यातील त्यांच्या हिश्श्याची रक्कम व्याजासह जमा करण्यात यावी. तर काय सांगितले तुम्हाला, जर तुम्ही जर जुनी पेन्शन योजना तुम्हाला लागू झाली म्हणजे तुम्ही तो ऑप्शन निवडला, त्याच्यानंतर तुमचं काय होईल, एन पी एसचं खातं बंद होईल आणि तुमचं जी पी एफचं खातं ओपन होईल आणि ते एन पी एस खात्यामध्ये तुमच्या वाट्याची जी रक्कम होती, गव्हर्नमेंटच्या वाट्याची नाही, तुमच्या वाट्याची जी रक्कम आहे, हिश्श्याची जी रक्कम आहे ती जी पी एफमध्ये जमा होईल आणि त्या कशी होईल, व्याजासह रक्कम म्हणजे त्यावर व्याजसुद्धा मिळेल. पाचव्या याच्यात काय म्हटलं आहे, जे राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी जुनी निवृत्ती वेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय निवडतील त्यांच्या राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली म्हणजे एन पी एसमधील राज्य शासनाच्या हिस्स्याची रक्कम व्याजासह राज्याच्या एकत्रित निधीत वळती करण्याची कार्यवाही करण्यात यावी. म्हणजेच राज्य शासनाचे पैसे परत व्याजासह मिळावे असं म्हटलेलं आहे. हे राज्य शासनाशी संबंधित कॉलम आहे. पर आता आपला पुढचा आहे सहा. सदर शासन निर्णय माननीय मंत्रिमंडळाने दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस बैठकीत घेतलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने निर्गमित करण्यात येत आहे. हा जो निर्णय कधी घेतला होता मंत्रिमंडळाने? चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी. त्यानुसार हा शासन निर्णय करण्यात आलेला आहे. तर बघा, सही दिलेली आहे. कोणाची सही दिलेली आहे? मनीषा कामटे, उपसचिव, महाराष्ट्र शासन. आणि या प्रती केलेल्या आहेत. खाली हे नाव दिले आहे त्यांना. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.